नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. श्री धनंजय कुरणे यांनी लिहिलेला गदिमांची आई प्रत्यक्षातली व गाण्यातली अतिशय सुंदर आपण पाहूयात. आईवर गदिमांचं अपार प्रेम. त्यांची आई बनुताई ही विलक्षण करारी स्त्री. माडगुळ्यात तिचा अतिशय दरारा. अख्ख्या गावात तिच्या शब्दाला वजन. नंतर कुंडलमध्ये राहताना तर ती संपूर्ण कुटुंबाचे कवच कुंडलच बनली. एकदा गदिमांच्या वडिलांना गावच्या मामलेदारीणबाईंनी घरचं पाणी भरायला सांगितलं म्हणून बनुताईंनी चार चौघात तिला थप्पड मारली व पुन्हा घरची कामं सांगायची नाहीत असा सज्जड दम भरला. आत्यंतिक गरिबीतही मुलांमधला स्वाभिमान तिने जोपासला. पण एके दिवशी घरात खायला काहीच नव्हतं. तेव्हा मठातल्या गोसाव्यासमोर पोरांसाठी पदर पसरण्यातही संकोच मानला नाही. ती स्वतः ओव्या रचत असे. गदिमा आपल्या गीतांना आईच्या ओव्यांच्या लेकी म्हणत असत. वाटेवरल्या सावल्यामध्ये त्यांनी आईच्या अनेक हृदय आठवणी सांगितल्या आहेत. आईचं व्यक्तित्व असं प्रभावी असल्यानं गदिमा मातृभक्त झाले नसते तरच नवल. सिनेगीतही कथानुसारी असतात हे खरंच, पण गदिमांचं मातृप्रेम त्यांच्या गीतातून अगदी ठळकपणे जाणवतं. वैशाख वणवामध्ये आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही हे गीत त्यांनी लिहिलं. त्यात नकोस विसरू ऋण आईचे, स्वरूप माऊली पुण्याईचे, थोर पुरुष तू ठरून तियेचा होई उत्तराई, अशा ओळी त्यांनी लिहिल्या. स्वतः थोर पुरुष ठरून मातृऋणातून ते उतराई झाले. खेड्यामधले घर कौलारूमध्ये माझघरातील उजेड मिणमिण, वृद्ध कांकणे करीती किणकिण असे भावोत्कट शब्द लिहून दूरदेशीच्या प्रौढ लेकराच्या वाटेकडे डोळे लावून बसलेली आई त्यांनी रंगवली. या चिमण्यांनो परत फिरारे हे गीत तर मातृत्वाचं सायंकालीन स्तोत्रच आहे. लिंबोलोण उतरू कशी अससी दूर लांब तू हे गाणंही आईच्या सनातन वात्सल्याचं हृदयस्पर्शी शब्दरूप आहे. आई आणखी बाबा यातून कोण आवडे अधिक तुला या बालगीतात कुशीत घेता रात्री आई थंडी वारा लागत नाही, मऊ साईचे हात आईचे सुगंध तिचिया पाप्याला हे शब्द लिहिताना त्यांना आपलं लहानपण आठवलं असेल का?
वैभवमधल्या चांद किरणांनो जा जा रे माझ्या माहेरा या गाण्यात गीताची नायिका खिडकीतून हळूच डोकावून माझ्या माऊलीची मूर्त न्याहाळा असं चंद्रकिरणांना विनवते. पाडसाची चिंता माथी करी विरक्तीची पोथी अशा ओळी यात गदिमांनी लिहिल्या आहेत. त्या तिथे पलीकडे माझिया प्रियेचे झोपडे हे संपूर्ण गीत रूपकात्मक आहे असं प्रतिपादन नरहर कुरुंदकरांनी केलं होतं. यात वळणावर आंब्याचे झाड एक वाकडे म्हणजे वृद्ध आईवडील आणि कौलावर गारवेल वाऱ्यावर हळू डुळेल मधली गारवेल म्हणजे आई असा अर्थ त्यांनी लावला होता. उन्हा पावसापासून घराला आडोसा देणारी ही गारवेल रंगवताना गदिमांच्या नजरेसमोर कदाचित कुंडलमधली बनुताईही असेल. गदिमांच्या सिनेगीतात मातृमाहात्म्याच्या अशा अनेक पाऊलखुणा आढळतील. त्यांची भावगीतं, कविता यातून तर असे भरपूर संदर्भ वेचता येतील. तुझ्या वंदितो माऊली पाऊलास ही मातृवंदना तर त्यांनी खास स्वतःच्या मातेसाठीच लिहिली होती. धुंद येथ मी स्वैर झोकितो या गाण्यात एकीकडे बाळाला अमृत पाजणारी आई आणि दुसरीकडे मद्यरूपी विष रिझवणारा तिचा पती असा पराकोटीचा विरोधाभास त्यांनी रेखाटला होता. आपल्या जीवनात देखील असा दाहक विरोधाभास घडेल याची त्यांना कल्पनाही नसेल. बनुताईंना आदर्श माता पुरस्कारानं गौरवलं जात असतानाच घरी त्यांच्या लाडक्या गजाननानं गदिमांनी या जगाचा निरोप घेतला. 14 डिसेंबर 77. केवढा हा दैव दुर्विलास. गदिमांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सुधीर मोघेंनी मातृवंदनामध्ये 4 पंक्तींची भर घातली. क्षमा मागतो जन्मदात्री तुझी मी, निघालो तुझ्या आधी वैकुंठधामी, सुखाने घडो अंतीचा हा प्रवास, तुझ्या वंदितो माऊली पावलास. असा हा लेख धनंजय कुरणे यांनी लिहिलेला आहे. त्यांना आपल्या सर्वांचा नमस्कार. धन्यवाद.